महाराष्ट्रात सगळीकडे वैष्णवीचं प्रकरण गाजत असताना आणि या पुरुष सत्ताक व्यवस्थेमध्ये स्त्रियांची होणारी कुचंबणा एका बाजूला सगळा समाज बघत असताना ग्रामीण भागातलं एक कुटुंब समाजासमोर आदर्श ठेवू पाहत आहे आणि त्या आदर्शाचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे पुजारी कुटुंब आहे.
इकडे.
अहो, त्या गौतमी पाटीलला बैलासमोर नाचवलं लोकांनी, त्यांनीच नाचवलं ना. बरं, एक वैष्णवी बळी गेलेली, एक. पारुआईने काय सांगितलं, 6 पोरं झाले, आपण कुणाला बदले नाही आणि नवऱ्यालाही घाबरले नाही, कुणालाही नाही, खमकेपणानं संसार केला. पण आजच्या आपल्या महाराष्ट्रातल्या ह्या लेकी बाळी एवढ्या कमकुवत मनाच्या कशा काय झाल्या? कशा काय झाल्या कमकुवत मनाच्या? सगळं घर दार पैसा अडका प्रॉपर्टी सगळं असताना आत्महत्येच्या टोकापर्यंत जातात कशा? कशा जातात? संस्कार करण्यासाठी आपण कुठेतरी कमी पडतोय का?
ओके ओके.
याचा विचार ज्यावेळेस आपल्या मनात येतो ना, त्यावेळेस पुजारी हे कुटुंब माझ्यासमोर आदर्श बनून पुढे उभं राहतात. माझ्या आईचं सुद्धा 90 वर्ष आयुष्य लाभलं, पण मला असा कार्यक्रम करता आला नाही. परंतु तुम्ही जो उपक्रम राबवला या पंचक्रोशीत खऱ्या अर्थानं आदर्श आहे. मी आता उतूरला उद्या तिघांचे 85 त्यासाठी जातोय. अशी खूप कमी कुटुंब आहे, खूप कमी कुटुंब आहे. जागरण घाला, गोंधळ घाला, तुम्ही उरूस भरवा, अरे पण ज्या आईवडिलांनी आपल्याला मोठं केलंय त्यांच्या कृतज्ञतेचा सोहळा आपण करणार तरी कधी? त्यांना काय पाहिजे असतं? काहीच नाही. इथं बसवलं तरी म्हणते इथं वाढ उडकायला बसायचं, चालले खाली, काहीच नको, काहीच नको असतं त्यांना. फक्त लेकरं बाळ आपली सुखी राहिली की बास झालं. नवऱ्याबरोबर भांडण झालं नाही असं म्हणता तुम्ही, पण आम्हाला सांगितलेलं आहे तुम्ही भांडून 6 महिने माहेरी गेला होता.
नाही, एक दिवसही नाही माहेर. इथं इथे जेवण घालायला कोण होतं?
तुकडं घालायला कोण होतं? तुकडं घालायला ना, तरी पण काहीतरी भांडणं झाले असतील ना, रुसून बिसून गेले असतील ना.
नाही, नवऱ्याला मी म्हणत तुला जायचं जमलीच नाही जाणार.
बरं, ह्या बायांना माहेर आहे. अरे पुरुषांना आपल्याला माहेर कुठे? आपल्याला थेट बाहेर आहे, बरोबर का नाही? एका घरातून नुसता हसायचा आवाज यायचा नाही का? आयला ती म्हणायची काय राव संसार सुखी नाही का त्यांचा. त्याचं गणित जर पाहिलं, गिमिक जर पाहिलं तर नवरा म्हणला तिने जर मला ताटली फेकून मारली मी उकावली तर मी हसतो, आणि मी जर तिला मारली तिने उकावली तर ती हसते. असा संसार आहे, बरोबर ना? हा?
आमचा तसं नाही झाला.
मग
आमचं पैलवान जायचा कुस्त्या करायला आणि संध्याकाळी यायचा, आणि माझा सासरा मी समजे शेती करायची.
मग तुम्ही काय बोलले नाही का?
काय बोलता, मला सासरा भक्कम होता.
त्या पुरुष सत्ताक व्यवस्थेमध्ये स्त्रियांच्या पाठीशी राहणारे सासू सासरे जर चांगले असतील ना तर संसार चांगला मोठा होतो. याचा आदर्श मूर्तिमंत उदाहरण आहे. तुम्ही किती बहिणी?
चौघी.
आणि भाऊ?
तिघ होतो, 7 जण होतो आम्ही.
7 जण. 7 जण होते ना? त्या बहिणी आल्यात की?
आलेत नाही काय, सामने बसली.
ठीक आहे, लाल लुगड्यावाली.
ती माय सगळे झाकली आहे तरी बघा ती किती म्हातारी झाली.
हो, बायला वय विचारू नाही राव कधी, याला काय अर्थ आहे? तीच ना काळी कोलगेट लावलेली? हा, हसती का दात घासते बघा ना, कळतंय का? आहे ना? लाजले लाजले लाजले. आणि लगीन कुठल्या वर्षी झालं तुमचं?
आणि ते मला काय समजत नाही कामामध्ये, ते लगीन कवा झालं, जन्म कवा झाला हे काहीच नव्हतं.
कितव्या वर्षी झालं?
15 वर्षी.
15 वर्षी. आता हे पूर्वीच असंच होतं, तारखा बिरखा माहित नव्हत्या. याचा जन्म कधी झाला या थोरल्या पोराचा असं विचारलं ना, नाही बाळा तो ना लय पाऊस आला होता आणि पाप्याचं बाप मुंबईहून आलो होतो आणि ते गेल्यानंतर एक 9-10 महिन्यांनी झाला, असं असायचं ना.
<laughs>
तुमचं इथं एकत्रित कुटुंब होतं ना सगळं?
हा, सहा बाईला लागत होतं आमच्या कुटुंबाला.
आणि हे सगळं जात्यावर
जात्यावर नंतर दळायला लागले. आम्ही घरची गिरण टाकली होती.
घरची
घरची गिरण, घरची लारी.
लॉरी?
लारी होती बटाटे वायाला. एवढं मोठं कुटुंब होतं आमचं.
काय बोलायचं, हे आफाटच आहे रसायन सगळं. हा, आफाट रसायन आहे. आणि मग हे संसार करता करता ही जी मुलं झाली, आता कसं आहे, जेवढी घरात खाती तोंड वाढतात तेवढं काम वाढतं, बरोबर ना? मग असं काम वाढल्यानंतर कधी त्रास झाला म्हणून कधी कुरकुर केली, जावाजावांची भांडणं झाली, झाली असते ना थोडीफार?
नाही, भांडणच नव्हती करीत. माझी सासू होती, सासरा होता, बहीण होती.
इथं बहीण होती?
बहीण म्हणजे सवत होती मला.
अच्छा.
हा, बापूची आई.
बापूची आई. हा, मला सगळी कुंडली माहिती झाली आता.
<laughs> तिला बघ काही नाही, ती आपली गुरु वळायची, शाडू वळायची. आम्ही बहिणी बहिणी कधीच आ वाटा न विचारा भांडणं झाली का आमची.
किती चांगलं आहे ना. तर ती मी ती बाई ही नक्की कोण आहे? हात वर करीत होती आता. ती नाकात 1 किलोची नथ आहे ती.
ही जाव आहे आमची.
जाऊया काय?
हा.
बघा.
नथवाली ना.
हा हा, नथवाले.
जाव आहे.
जावा जावा म्हणजे काय असतं हो? त्या सख्या खरं तर दोघी बहिणीच असतात, फक्त वेगवेगळ्या आईच्या पोटातून आलेले असतात. त्यांनी जर एकत्र राहिलं ना नीट, तर संसार चांगलाच नीट होतो आहे ना, नाही तर मग वाईला घ्यावं लागत.
ही आमची बहीण तर लय भांडकुदळी.
कुठली?
हे काही बसलेली.
अयो, आता काय करणार?
लय भांडायची ती. माहेर आली ना, आम्ही चौघी बहिणी यायचो आणि मग भावांना म्हणायची.
तिचं नाव काय ना?
शाकूला.